नमस्कार, बऱ्याच भाविक भक्तांना पंढरपूर फ्री दर्शन पास म्हणजेच श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शन पास काढते वेळेस अडचणी येतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सहजरित्या कम्प्युटरवरून किंवा मोबाईलवरून कशाप्रकारे दर्शन पास काढू शकतो ते पाहणार आहोत. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील.
सर्वप्रथम आपल्याला पंढरपूर दर्शन पास किंवा पंढरपूर दर्शन तिकीट काढण्यासाठी गुगलवरती आल्यानंतर पंढरपूर दर्शन पास अशा प्रकारे टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 2-3 लिंक तुम्हाला दिसतील किंवा तुम्हाला डायरेक्ट लिंकसुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, ज्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली दर्शन पासच्या वेबसाईटवरती जाऊ शकता. या ठिकाणी थर्ड नंबरला तिकीट बुकिंग ही जी लिंक दिसत आहे या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल आणि अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, ज्यामध्ये तिकीट बुकिंग फॉर्म आपल्याला संपूर्ण सबमिट करायचा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी बुकिंग डेट आपल्याला सिलेक्ट करायची आहे, म्हणजे ज्या तारखेला आपल्याला दर्शन घ्यायचं आहे ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. समजा मला 25 तारखेला दर्शन घ्यायचं आहे तर 25/10/2021 अशा प्रकारे टाकल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा टाइम स्लॉट दिसेल, म्हणजे ज्या टाइमला आपल्याला 25/10/2021 या तारखे दिवशी ज्या वेळेला आपल्याला दर्शन घ्यायचं आहे ते टाइम स्लॉट आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. समजा मला दर्शन सकाळी 9 ते 10 या दरम्यान घ्यायचं आहे तर हा जो 2 नंबरचा टाइम स्लॉट आहे ज्यामध्ये 542 अवेलेबल सीट दाखवत आहे तो टाइम स्लॉट आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तो टाइम स्लॉट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लाल अक्षरामध्ये आपण सिलेक्ट केलेली तारीख आणि त्यानंतर टाइम स्लॉट आपल्यासमोर दिसेल, तो एक वेळेस तुम्ही कन्फर्म करून घ्या. त्यानंतर या ठिकाणी आपलं सर्वप्रथम नाव जे आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला दाखवतो मी, सुरुवातीचं नाव टाकल्यानंतर या ठिकाणी नंतर मिडल नाव म्हणजेच आपल्या वडिलांचे नाव टाकायचे आहे. जर एखादी विवाहित स्त्री असेल तर त्या ठिकाणी त्यांच्या पतीचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी सरनेम टाकायचं आहे, म्हणजेच आपले आडनाव या ठिकाणी टाकायचे आहे. आडनाव टाकल्यानंतर या ठिकाणी आपला जो काही ॲड्रेस असेल तो ॲड्रेस आपल्याला संपूर्ण टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर ईमेल ID टाकायची आहे. ईमेल ID compulsory नाही, तुम्ही जरी टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल.
त्यानंतर आपली जी सिटी आहे ती सिटी आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. सिटी टाकल्यानंतर आपला जो पिनकोड असेल तो पिनकोड आपल्याला या ठिकाणी टाकून त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला जो काही मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून त्यानंतर जी फोटो आहे आपली फोटो क्रॉप केलेली, फोटो डायरेक्टली काढलेली नसली तरी चालेल, तुम्ही आधार कार्डवरील जी फोटो आहे ती क्रॉप करून सुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता. या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून आपली जी फोटो आहे ती फोटो इथे या ठिकाणी अपलोड करायची आहे. उजव्या साईडला तुम्हाला या ठिकाणी फोटो दिसेल. त्यानंतर बुक तिकीट यावरती क्लिक करायचं आहे. बुक तिकीटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा तुमचा जो दर्शन पास आहे तो तयार झालेला असेल आणि एंटर तिकीट नंबर जनरेट या ठिकाणी होईल ॲटोमॅटिकली. त्यानंतर प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे दर्शन पास आहे किंवा दर्शन तिकीट आहे त्याची PDF आपल्याला या ठिकाणी भेटेल, म्हणजेच PDF download होईल. ती PDF open केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे विनामूल्य सेवा अशा प्रकारचा एक दर्शन तिकीट या ठिकाणी तुमच्या समोर दिसेल, ज्यामध्ये आपण आत्ता जी माहिती भरली होती दर्शनासाठी भक्तांची ती संपूर्ण माहिती जशा प्रकारे तिकीट नंबर, भाविकाचे नाव, त्यानंतर मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आपला जो दर्शन टायमिंग आहे आणि जी तारीख आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. सूचना तुम्ही काळजीपूर्वक वाचू शकता, कारण सध्या कोरोनाचा काळ असल्यामुळे या ठिकाणी बऱ्याच काही सूचना आणि निर्बंध लावण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता पंढरपूर दर्शन तिकीट कशा प्रकारे बुक करायचा. तर भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील.